Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. दुचाकी चोरणाऱ्या चोरट्यांच्या सांगली पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने तासगावात सापळा लावून मोठी कारवाई केली आहे. तासगाव ढवळी रस्त्यावर सापळा लावून राहुल साळुंखे याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणी पोलिसांनी दोन लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. तर या गुन्ह्यात आणखी दोन अल्पवयीन आरोपींचा सहभाग असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केलंय. तासगाव परिसरात चोरीच्या दुचाकी विकण्यासाठी आलेल्या एकाला पोलिसांनी सापळा लावून राहुल श्रीकांत साळुंखे वय वीस, राहणार वासुंबे, तालुका तासगाव याला अटक केली आहे. तर या गुन्ह्यात दोन अल्पवयीन तरुणांनी देखील सहभाग घेतल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. या प्रकरणी सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ही मोठी कारवाई केली आहे. याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की महिला पोलीस उपनिरीक्षक तेजश्री पवार यांना आपल्या गोपनीय बातमीदारांमार्फत तासगाव येथे एक संशयित चोरीच्या मोटारसायकल विक्री करण्याच्या उद्देशाने उभा असल्याची माहिती मिळाली. यानंतर पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या पथकाने तासगाव ढवळी रस्त्यावरील एका अपार्टमेंट समोर सापळा लावला. यावेळी सदर ठिकाणी एक संशयित दुचाकी घेऊन उभा असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. यावेळी पोलिसांच्या पथकाने सदर संशयिताला घेराव घालून त्याला ताब्यात घेतले. यावेळी त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने आपले नाव राहुल श्रीकांत साळुंखे वय वीस, राहणार वासुंबे, तालुका तासगाव असे सांगितले. तर त्याच्या ताब्यातील मोटारसायकलबद्दल विचारले असता त्याने तुर्ची येथून सदरची मोटारसायकल चोरी केली असल्याची कबुली दिली. तसेच तासगाव आणि कुंडल पोलीस ठाणे हद्दीतून चोरी केलेल्या मोटारसायकल विक्री करण्यासाठी तासगाव येथे आलो असल्याची कबुली राहुल साळुंखे याने दिली. या प्रकरणी संशयित राहुल साळुंखे याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने त्याच्यासोबत या चोरीच्या गुन्ह्यात आणखीन दोन अल्पवयीन तरुणांची मदत केल्याचेही कबुली दिली आहे. या प्रकरणी राहुल साळुंखे याच्या विरुद्ध स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गुन्हा दाखल केला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.